Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
विधान परिषदेचा माजी केसरी आता उतरणार विधानसभेच्या आखाड्यात. एकसष्टाव्या वाढदिवशी दिले तुतारी फुंकण्याचे संकेत. माजी आमदार प्रभाकर घार्गे यांच्या वाढदिवसाला जनतेची तुडुंब गर्दी. दिग्गज मान्यवरांसह जनतेनं केलं अभिष्ट चिंतन. विविध सामाजिक कार्यक्रम, भव्य बैलगाडा शर्यती, स्टेडियम कुस्ती मैदान आदी वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रमाची प्रेक्षकांना भरभरून मेजवानी. विधान परिषदेचे सातारा सांगली मतदारसंघाचे माजी आमदार, खटाव मान साखर कारखाना पडळ चेअरमन, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माजी आमदार प्रभाकर घार्गे यांच्या एकसष्टाव्या वाढदिवस अभिष्ट चिंतन निमित्त प्रभाकर घार्गे मित्रपरिवाराच्या वतीनं विविध सामाजिक व क्रीडा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यामध्ये पळशी आणि पडळ या ख तालुका खटाव तर माण तालुक्यातील दहिवडी आदी ठिकाणी मोफत सर्वरोग निदान व उपचार शिबिर, रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. पुस्तक प्रदर्शन, वही तुला याबरोबरच पेडगाव फाटी मैदानावर भव्य खटाव मानकेसरी बैलगाडा शर्यती आयोजित करण्यात आल्या. या शर्यतीत दोन लाख पन्नास हजार पाच रुपयांचं प्रथम क्रमांक बक्षीस देण्यात आले. या कार्यक्रमात माढा लोकसभा खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह विविध मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. त्यानंतर संपूर्ण जिल्ह्याचं आकर्षण ठरलेल्या स्टेडियम कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांकाच्या कुस्तीला पाच लाख पाच हजार रुपयांचं बक्षीस व मानाची चांदीची गदा देण्यात आली. पैलवान माऊली कोकाटे यानं पैलवान प्रकाश बनकर याच्यावर विजय मिळवत प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलं. या मैदानात राष्ट्रीय दर्जाच्या महान व नामवंत मल्लांनी सहभाग नोंदवला. दरम्यान कुस्ती मैदानाच्या या आखाड्यात दिग्गज नेत्यांनी आवर्जून हजेरी लावली. माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे, राज्यसभा खासदार नितीन पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर, आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते रणजितसिंह देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस नेते माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई व पदाधिकारी अभय जगताप, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष प्रदीप विधाते, प्राध्यापक बंडा गोडसे, मनोज पोळ, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र गुदगे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
प्रमुख मान्यवरांनी यावेळी माजी आमदार प्रभाकर घारगे यांचं मनागतातून अभिष्टचिंतन करून इंदिराताई घारगे, प्रीतीताई आणि प्रियाताई यांचं विशेष कौतुक केलं. तर सत्काराला उत्तर प्रभाकर घारगे यांनी मी व्यावसायिक असल्यामुळे मला जी बाजू बरी वाटेल त्या बाजूला घेऊन काम करणं आवडत असल्यानं यावेळी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची तुतारी फुंकली. कार्यक्रमास विविध गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, विकास सोसायटी पदाधिकारी, ग्रामस्थ आदींची मोठी उपस्थिती होती. कुस्तीचं समालोचन पैलवान ज्योतिराम वाजे, उमेश पाटील सर, अनिकेत कदम यांनी तर अभिष्टचिंतन कार्यक्रम सूत्रसंचालन चंद्रकांत कोकाटे यांनी केले. डॉक्टर विनोद खाडे, मुख्य संपादक, लोकराष्ट्र.
कार्यक्रम चालू आहे, आरोग्य शिबिर आहे, पुस्तकं वाटप झाली आणि सध्या तर चांगलं दिसावं म्हणून चष्मे वाटप झालं. आणि हे करत असताना आमचा हा सहकारी व्यासपीठावर शिवेंद्रराजे सिंह असतील, रामराजे असतील, नितीन काका असतील, जिल्हा बँकेच्या सहकाराच्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी फार चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलं. एक शांत संयमी नेतृत्व म्हणून आपण त्यांना सर्वांना परिचित आहे. खरं म्हणलं तर विधान परिषदेची सातारा सांगलीची संधी आपण सर्वांनी दिली, दुसऱ्या वेळेला सुद्धा लढावं असं मला वाटलं. आज योगायोग आहे, कुस्तीचं मैदान आहे, पैलवान सारखा लढल्याशिवाय त्या ठिकाणच्या लोकांना दिसत नसतो. मी मागेही त्यांना सांगितलं होतं की सातारा सांगलीमधून तुम्ही लढावं, आमच्या सुनील शेट्टी तर आहेत, पण घारगे साहेब हुशार आहे. कुस्ती जिंकायची आणि बक्षीस आणि कुस्तीचं प्राईज मिळणार तर तिथंच लढतात. त्यामुळे त्यांनी मागच्या वेळा ती काही निवडणूक लढवली नाही. तर सातारा सांगलीमध्ये सुद्धा सर्वांना हवंसं वाटणारं नेतृत्व घारगे साहेबांचं होतं. असो, पण घारगे साहेब, माझी नेहमीच इच्छा असते की तुम्ही सारखी कुस्ती करावी, विजय हो न हो, पण कुस्तीमध्ये पैलवान आला की तो ओळखीचा होतो की हा पैलवान लढतो, मग तो आखाडा कुस्तीचा असो किंवा राजकारणाचा असो. आणि मला वाटतं की कुस्तीच्या पैलवानामधले आखाडे जे असतात त्यामध्ये डावपेच माहिती पडतात येळगावकर साहेब, पण घाटगे साहेबांचा डावपेच शेवटपर्यंत माहीतच पडत नाही. हा, हे उघडाच आहे, माझं सगळं उघडं असतं, लढ की पकड, आपलं काय नसतं. पण असो, पण एक चांगलं नेतृत्व आमच्या सर्वांचं आपुलकीचं जिव्हाळ्याचं नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वाला उदंड आयुष्य लाभावं, भविष्य काळामध्ये त्यांना चांगलं यश यावं त्यांनी केलेल्या कष्टातून जी माणसं उभी केली, केशवराव पाटलांचे जे विचार उभे केले, त्यांच्या पाठीमागं त्यांचे विचार अंमलात आणले आणि त्यांना वहिनींचा आणि आमच्या सर्व कन्यांचा सुद्धा या ठिकाणी पाठबळ मिळालं. प्रीती आता त्यांचंच पावला पाऊल काम काम करते आणि त्याचबरोबर राहुल सुद्धा त्या ठिकाणी सहकार्य करतोय. मी मनापासून शुभेच्छा देतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीने मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभावं ही सदिच्छा देतो आणि भविष्य काळामध्ये त्यांना सगळ्या गोष्टीचं यश येताना आमच्या सर्वांचं सहकार्य या माणसाच्या पाठीमागे राहावं. मी आपल्याला एवढंच सांगतो की राजकारणामध्ये मैत्री आणि भाऊपण निवडत असताना भविष्य काळामध्ये माझ्या सहकार्याच्या पाठीमागं येणाऱ्या काळामध्ये मी शंभर टक्के तेवढ्या ताकदीने उभा राहील हा विषय देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि राष्ट्र प्रेम करणारे या कार्यक्रमासाठी उपस्थित आपण सर्वजण बंधू आणि भगिनींनो, आज हा वाढदिवस आहे, एकसष्टावा वाढदिवस आहे. डॉक्टर, आपण सर्वांनी शुभेच्छा दिल्या, इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी माझ्या वतीने आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. कारण आपण एका चांगल्या कार्यक्रमाला आयुष्याचा एक टप्पा पूर्ण करण्यानंतर आला, पण तुम्ही बोलला की आम्हाला बोलावं लागतं अशी परिस्थिती असते, बोलावं म्हणून बोलता का काय असं कळत नाही. पण जीवनामध्ये निर्णय घेताना माझ्या अनेक जबाबदारी घेत असताना मी फक्त एका क्षेत्रात काम करत नाही. मला सवय होती, त्यामध्ये शेती असेल, शिक्षण असेल, उद्योग, त्याचबरोबर कारखानदारी, अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्याचा योगायोग मला संधी आला, आपण बघितलं असेल त्याच्यामध्ये. आणि ते करत असताना आपण सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढे गेलो नाही तर काय होतंय आपल्या तुम्हाला आम्हाला माहीत आहे. त्यामुळे माझ्या ज्या आयुष्यामध्ये काम करताना व्यवसायाला चाळीस वर्ष पूर्ण झाले, कारण एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली व्यवसायाला सुरुवात झाली. आयुष्यात चढ उतार खड्डे अनेकांचं तुम्ही सांगितलं असे प्रसंग सगळ्यातनं गेलेलं आहे. पण मला आज एका गोष्टीचा आनंद आहे की त्याचा आनंद आहे की आयुष्यातलं एकसष्ट वर्ष होऊन चाळीस वर्ष व्यवसायाची पूर्ण झाली. त्यानंतर असणारा भविष्याचा गाडा गाठण्यासाठी दोन मुली, त्यानंतर एक जावई राहून, त्याचबरोबर पुतण्या हाताशी आलेला आहे. सोबतीला आणखी आमच्या व्यवसायाचे अनेक सहकारी आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे आता काय चिंता करू नका की माझा पक्षाचा निर्णय आज यशस्वी पूर्ण झाला तर आज बारा नंतर मी नक्की घेणार आहे आणि तो घेतल्यानंतर मी थांबणार नाही जाहीरपणे सांगतो. त्यावेळी फक्त तुम्ही आपल्या भागाची, आपल्या भूमीची अस्मिता म्हणून पाठराखण करा अशी तुमच्याकडनं त्यामध्ये अपेक्षा व्यक्त करतो. कारण तुमची त्याच्यामध्ये नैतिक जबाबदारी आहे. कारण या तालुक्यानं फार हुतात्म्यापासून सोसले, ते सोसण्याची वेळ आपल्या येऊ नये याची आपण त्यामध्ये प्रामाणिक खबरदारी घ्यावी. मी जाहीर तुम्हाला विचारून, सांगून, बोलून प्रमुख चर्चा करून निर्णय घेईन. मी तसं एकटा निर्णय घेत नाही, तुम्हाला माहिती आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे पक्ष, पार्टी, योगायोगानं इकडे तिकडे अनेकांना जावं लागलं, यावं लागलं, त्यामुळे सर्वांशी संबंध ठेवले. मी निवडणूक झाली, आपण दोघं लढलो तरी भेटला दुसऱ्या दिवशी बोलतो का हा नाही नाही असू द्या, कोणाची जिरवत नाही, कोण कोणाची प्रत्येकाची जिरवत असते. ती आता कोणाची वेळ आली त्याची जिरल, काळजी करू नका, मी देत नाही, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. आज वेगळा वेगळा कार्यक्रम आहे, आनंदाचा दिवस आहे. अनेक आयुष्यातले एकसष्ट वर्ष पूर्ण करत असताना सर्व प्रापंचिक जबाबदारी असेल, कौटुंबिक जबाबदारी असेल, व्यावसायिक असेल, सामाजिक असेल, ते पार पार करून उद्या भविष्यामध्ये जाणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी मला आशीर्वाद द्यावे. काका बाबा तुम्ही त्यामुळे मोठे पाटील सगळे तिकडं सगळ्यांनी सगळे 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 तिकडं सगळ्यांनी द्यावे. त्यामुळे सगळ्यांनी थोडं थोडं दिलं तर मला काही कमी पडणार नाही, आताही कमी काही नाही आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये राजकारण आणि मैत्री संबंध आणि हा वेगवेगळा असतं, ज्या त्या वेळेला जे तो निर्णय घ्यावा लागतो तो आपण नक्की घेऊ, तुमच्या सगळ्यांच्या सल्ल्याला घेऊ, काळजी करू नका त्याच्यामध्ये, त्याचा सल्ला तुमचा घेऊ. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा आज या माझ्या यशस्वी पुढच्या कार्यक्रमासाठी अनेक जणांनी, मग ते आमच्या कोडजमध्ये मार्केट कमिटीच्या संचालकांनी असेल, अभय देशमुख असेल, तिकडे मान तालुक्याचे मगर असतील, त्यांच्या सहकारी असतील, कारखान्यातल्या काय आमच्या अजय वगैरे तिथल्या मंडळींनी रक्तदान, त्याच्यामध्ये चष्मे वाटप, पुस्तकांचं प्रदर्शन, त्याचबरोबर वेगळे विविध उपक्रम राबवले, पुस्तकाचं वाटप आणि बैलगाड्या शर्यती काही मंडळींनी घेतल्या. इथं कुस्त्याचा याच्यामध्ये अनेक लोकांनी, मंगेश आमचे शिवाजी पवार पारगावकर या मंडळीला लागेल एवढाच तुम्हाला आज या निमित्त शब्द देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं, इथं आलेल्या सर्वजणांचं असंच प्रेम माझ्यावर ठेवो त्याबद्दल आणि पुन्हा आलात म्हणून आपल्या सर्वांचा इथं आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.